नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं देवाभाऊ केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात चालू होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा असेल, घरणीकरांचा राजा असेल, पिस्टन बावीस अकरा असेल किंवा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका आणि महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर असेल, असे सर्व नामांकित नंदी मित्रांनो आपल्याला या देवाभाऊ केसरी मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा कोणत्या गटामध्ये पळणार आहे आणि आपल्या बकासूरचा पायरा या देवाभाऊ केसरी मैदानात कोणत्या नंदीबरोबर आहे त्याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरच्या नावावर मित्रांनो या देवाभाऊ केसरी मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक चार आणि तास क्रमांक सातमध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी बकासूरच्या नावावर गट क्रमांक सत्तावीसमध्ये निघाले आहे. मित्रांनो, जर आपला बकासूर गट क्रमांक चारमध्ये नाही पाहिला तर मित्रांनो शंभर टक्के आपला बकासूर हा गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात शंभर टक्के फिक्स झाला आहे, तो म्हणजे मित्रांनो पावेल साहेबांचा नांद्या. तर नक्कीच मित्रांनो, बकासूर आणि पावेलचा नांद्या या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, आपला बकासूर हा या मैदानात शंभर टक्के कमबॅक करणार, कारण मित्रांनो मागच्या काही मैदानात आपल्या बकासूरचा पराभव होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.